नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, अंगणवाडी मुख्य सेविकेची जी एकशे दोन पदांची जी काही भरती प्रक्रिया आहे त्याच्या परीक्षा सुरू आहेत आणि त्यामध्ये आज जर बघितलं तर सव्वीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारीच्या तिसऱ्या शिफ्टमध्ये पॅटर्न काय होता, त्या पॅटर्नमध्ये प्रश्न काय विचारले गेलेले आहेत, कोणते टॉपिक विचारले गेलेले आहेत, यावरती चर्चा करण्याच्या उद्देशानं या सेशनच्या माध्यमातून सामोरं आलेलो आहे. तर माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. चला, good evening all of you, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर. पट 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 सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. चला, माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये क्लिअर करून द्यायचं आहे. चला, तिसरी शिफ्ट नेमकी कशी होती, चला यावरती आपण बोलणार आहोत. मला वाटतं कविता मॅडम तुमचा पेपर या ठिकाणी झालेला आहे, बरोबर, आणि त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी पाहतोय. चला डायरेक्टली आपण काय करूया तर इथं प्रश्नांच्या संदर्भाला सुरुवात करूया. तर त्यामध्ये जर बघितलं तर मराठी आपण सुरुवातीला बघूया. मराठीचे काय प्रश्न विचारले गेलेले आहेत. दुपारच्या सेशनमध्ये सुद्धा सरांनी सांगितलेलं होतं की काय टॉपिक आलेले आहेत, कोणते प्रश्न आलेले आहेत, त्यावरती या ठिकाणी सर बोललेले आहेत. पण आज परत एकदा तिसऱ्या शिफ्टमध्ये नेमकं काय आलेलं आहे तर आपण या ठिकाणी बघूया. जो पॅसेज होता म्हणजे आपण काय म्हणतो याला उतारा, ठीक आहे, उतारा याच्यावरती जर बघितलं तर तीन प्रश्न विचारले गेलेले आहेत, बरोबर. तीन प्रश्न उतारावरती या ठिकाणी विचारलेले तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, तुम्ही लगेच अपडेट त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, thank you so much, thank you so much. ठीक आहे, चला त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतं काय रे, तर लक्षात ठेवायचा प्रयोग विचारला गेलेला आहे. ठीक आहे, प्रयोग विचारला गेलेला आहे. नंतर जर बघितलं तर आपल्याला उद्गारवाचक वाक्य, ठीक आहे, उद्गारवाचक वाक्य या ठिकाणी विचारलं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे साधारणतः विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, यस, तीन प्रश्न आणि सहा मार्क, कारण आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याला एका प्रश्नाला दोन मार्क दिलेले आहेत, तीन प्रश्न डायरेक्टली विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात ठेवायचंय. तुम्हाला सुद्धा याच्या व्यतिरिक्त प्रश्न काय आठवत असतील तुम्ही सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, चला याच्यानंतर जर बघितलं तर इंग्लिशमध्ये आपल्याला प्रामुख्यानं इंग्लिश इंग्रजीमध्ये काय काय विचारलं गेलेलं आहे तर जो पॅसेज होता, ठीक आहे, पॅसेज जर बघितला तर प्रामुख्यानं पॅसेज या ठिकाणी पाच प्रश्न पॅसेज वरती विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, पाच प्रश्न पॅसेज वरती डायरेक्टली विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, मराठीचा माझ्या अंदाजाने तीन प्रश्न विचारले गेलेत, इंग्लिशचा जो आहे तो पाच प्रश्नांसाठी विचारला गेलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यस, अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर इथं काय विचारलंय, कॅन्डिड. कॅन्डिडचा काय विचारला होता रे, तर या ठिकाणी सिनोनिम्स विचारला होता. काय विचारला होता रे, सिनोनिम्स. सिनोनिम्स कशाचा, कॅन्डिड या शब्दाचा सिनोनिम्स या ठिकाणी विचारला गेलेला होता. त्याच्यानंतर जर बघितलं सर कॉम्प्युटरचे क्वेश्चन खूप हार्ड होते, त्यावर लेक्चर घ्या सर प्लीज. माझा पेपर आहे उद्या, माझ्या फ्रेंडचा झाला सर थर्ड शिफ्टमध्ये. बरं, कॉम्प्युटरच्या शिफ्टमध्ये प्रश्न हार्ड नाही येत, मागचे लेक्चर व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. त्यामध्ये जे घेतलेले आहेत अगदी टफेस्ट लेवलचे प्रश्न सुद्धा आपण घेतलेले आहेत, त्यामुळं आता वेगळं काही करण्याची गरज पडणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. येस, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, समाज कल्याणचे ऑल तिकीट आलेले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. इथं जर बघितलं तर अँटोनिम्स वरती सुद्धा एक प्रश्न विचारला गेलेला आहे. सिनोनिम्स, अँटोनिम्स हा आपल्याला प्रामुख्यानं विचारला जाणारा या ठिकाणी टॉपिक पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, ठीक आहे, अँटोनिम्स. नंतर जर बघितलं या ठिकाणी आपल्याला पॅराजंबल आहे. ठीक आहे, पॅराजंबल वरती सुद्धा प्रश्न या परीक्षेमध्ये या शिफ्टमध्ये विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. यस, मराठीमध्ये जर बघितलं तर आग लावणे, आग लावणे हा काय विचारलेला आहे रे, तर वाक्प्रचार विचारला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, वाक्प्रचार. ठीक आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. मॅक्झिमम किती अटेम्प्ट करावे सर सेफ स्कोर, याच्यावरती गणेश सरांनी प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. त्याच्यावरती प्रामुख्याने काय होईल रे, तर इथं कळून जाईल तुम्हाला किती शिफ्ट किती असावेत, किती अटेम्प्ट असावेत, पेपरचा लेवलवरती ते डिपेंड असणार आहे. त्यामुळे काय करायचंय, लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, लक्षात घ्या. इथं जर बघितलं हे मराठीवरती आलेले, त्याच्यानंतर जर बघितलं इंग्लिशवरती तुम्हाला प्रामुख्याने हे पॅराजंबल, सिनोनिम्स, अँटोनिम्स आणि पॅसेजवरती प्रामुख्याने किती रे, पाच प्रश्न साधारणतः विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इकडे लक्ष द्या रे, इकडं लक्ष द्या. ठीक आहे, प्रयोग तिसऱ्या शिफ्टमध्ये हा येस, कालच्या लेक्चरमध्ये शंभर टक्के कालच्या लेक्चर मधले प्रश्न आलेले आहेत. आता बघूया आपण G K, G K plus I C D S, G K plus I C D S वरती काय प्रश्न विचारले गेले आहेत काल घेतल्या गेलेल्या प्रश्नामधून. बघा, पाळणा घर योजना होती, ठीक आहे, पाळणा घर योजना. त्याच्यानंतर जर बघितलं तुम्हाला पाहायला मिळतंय दुसरी गोष्ट आहे शुभमंगल, ठीक आहे, शुभमंगल सामूहिक विवाह योजना, सामूहिक विवाह योजना, याच्यावरती दोन प्रश्न साधारणतः I think विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, चला, काही लोक प्रामाणिक आहेत तर प्रामाणिक हा शब्द काय आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर बघितलं तर नवसंजीवनी योजना, नवसंजीवनी योजना याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेले त्या ठिकाणी साधारणतः दोन. आणि बालसंगोपन, बालसंगोपन योजना याच्यावरती सुद्धा साधारणतः माझ्या अंदाजाने दोन, मला मिळालेल्या माहितीनुसार काय विचारलेले दोन शब्द, दोन प्रश्न या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, ठीक आहे, पुढे प्रश्न काय होता रे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना याच्यावरती या ठिकाणी प्रश्न विचारला गेलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं तर बाल न्याय मंडळ, ठीक आहे, बाल न्याय मंडळ याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलाय. त्याच्यानंतर जर बघितलं पोक्सो कायदा, ठीक आहे, पोक्सो कायदा याच्यावरती प्रश्न कालच्या आजच्या सेशन मध्ये आलेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर आपल्याला जीके मध्ये जीके मध्ये जर बघितलं तर तुम्हाला एस टी जी वरती प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, कशावरती रे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, ठीक आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल वरती प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. येस येस, सगळ्या योजना कालच्याच सेशन मधून आपण घेतलेल्या होत्या बघा. ठीक आहे, हे जे योजना आहेत, पाळणाघर असेल, शुभमंगल सामूहिक विवाह योजना असेल, नवसंजीवनी असेल, बालसंगोपन योजना असेल, हे कालच्याच सेशन मध्ये आपण घेतलेलं होतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी प्रश्न काय झालेले आहेत रे, रिपीट झालेले आहेत, रिफ्लेक्ट झालेले आहेत. बघा कालच्या सेशन मध्ये जर बघितलं दोन दोन प्रश्न डायरेक्टली या तीन योजनावरती आणि तिन्हीच्या तिन्ही योजना आपण अगदी डिटेलमध्ये घेतल्या होत्या बरं का, डिटेलमध्ये घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जर बघितलं जीके मध्ये काय प्रश्न विचारलाय तर भारतातील बेरोजगारीचं प्रमाण, भारतातील बेरोजगारीचे प्रमाण, हा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं स्वातंत्र्याचा हक्क, स्वातंत्र्याच्या हक्काचे कलम हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला, यस, अगदी बरोबर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर बघितलं तर प्रशिक्षण कालावधी विचारला आहे, प्रशिक्षण कालावधी. ठीक आहे, त्याच्यानंतर मदतनीस, मदतनीस यांचे या ठिकाणी कार्यकर्तव्यावरती प्रश्न I think विचारला गेलेला आहे. मदतनीसचे कर्तव्य याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी जीके मध्ये, जीके मध्ये पुन्हा काय विचारलंय, सेवा सदन, सेवा सदन ची स्थापना कोणी केली होती किंवा कधी झाली होती याच्यावरती सेवा सदन वरती प्रश्न विचारला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. पुढे जर बघितलं तर maharashtra, महाराष्ट्रातील I C D S प्रकल्प, ठीक आहे, महाराष्ट्रातील I C D S प्रकल्प हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आता तो जर बघितला लोकसंख्या जनगणनेमध्ये या ठिकाणी फरक विचारला गेलेला तुम्हाला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, ओके, नसावं क्लास बॅच मधलं डिटेल आहे, बॅच मध्ये तर पूर्ण डिटेल घेतलेलं आहे, कदाचित ते याच्यामध्ये नसेल, युट्यूब सेशनला नसेल ते, त्यावरती या ठिकाणी कदाचित असू शकतं, पण बॅच मधले डिटेल क्वेश्चन आलेले आहेत. ठीक आहे, चालेल, चला लक्षात घ्या. चलो, हे प्रश्न प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉइंट झिरो याच्यावरती डिटेलमध्ये कायम प्रत्येक शिफ्टला प्रश्न विचारला जातो आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, सत्यशोधक समाज, बघा सत्यशोधक समाज इथं बघितलं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले याच्यावरती कायम डिटेलमध्ये प्रश्न विचारला जात आहे. ठीक आहे, चला बरोबर, ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात ठेवायचंय. डिटेलमध्ये प्रश्न विचारला जातोय, त्यांचं मुखपत्र कोणतं आहे त्याच्यावरती सुद्धा येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा त्यांचा प्रमाण ग्रंथ कोणता आहे याच्यावरती सुद्धा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, कृतज्ञ, कृतज्ञ या शब्दाचा विरोधार्थी शब्द विचारला गेलेला होता, लक्षात ठेवा, कृतज्ञ या शब्दाचा विरोधार्थी शब्द सुद्धा विचारला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, यस, इरिस्बेक रिरायटेबल मेमरी, रिरायटेबल मेमरी याच्यावरती कॉम्प्युटरमध्ये प्रश्न विचारला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, रमेश, आता तो सेकंड शिफ्टला रमेशचा समानार्थी शब्द जो आहे तो सेकंड शिफ्टला विचारला गेलेला आहे. ठीक आहे, चला, यस, इंग्लिशमध्ये कॅन्डिडचा सिनोनिम्स विचारला गेला होता, अगदी बरोबर आहे. इरेजेबल प्रोग्राम, ठीक आहे. जखडचा अर्थ, जखडचा अर्थ विचारलाय, पोषण टू पॉईंट झिरो विचारला गेला आहे. राजघराण्या संदर्भामध्ये एक प्रश्न, म्हणजे प्राचीन राजघराण्याच्या संदर्भामध्ये एक प्रश्न विचारला गेला बघा. ठीक आहे, प्राचीन राजघराणे यावरती कदाचित एखादा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला असावा. ठीक आहे, चला, जी के हार्ड होता, जी के हार्ड जर बघितला तर या ठिकाणी कायम सगळ्यांनाच आपल्याला प्रश्न काय होणार आहे रे, तर तो हार्डच जाणार आहे. ठीक आहे, राष्ट्रकूट, अगदी बरोबर आहे, राष्ट्रकूट. ठीक आहे, याच्या पुढे जर बघितलं तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. इथून पुढे कशावरती विचारला, आज राष्ट्रकूट विचारलाय, पुढे सातवाहन विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, सातवाहन आणि यादव. ठीक आहे, लक्षात ठेवा बरं का, या दोन्ही राजघराण्यांवरती काय करायचंय तर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. थोडीशी माहिती आपल्याला घेऊन जायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आग घालण्याचा अर्थ विचारला गेला होता, बर, आग घालण्याचा विचारला होता. त्याच्यानंतर बघा नैऋत्य मोसमी वारे, नैऋत्य मोसमी वारे, मोसमी वारे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, पश्चिम घाटावरती प्रश्न होता, बर, पश्चिम घाट, ठीक आहे, पश्चिम घाटावरती प्रश्न विचारला होता, तो पर्जन्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, यस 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 प्रॉपर जे काही अभ्यास ज्यांनी केलेला होता त्यांना उत्तर या ठिकाणी याचे योग्य पद्धतीने काढता येत होते एलिमिनेशन मेथडनुसार. ठीक आहे, चला, दक्षिण पर्वतरांग कोणती, दक्षिणेकडची पर्वतरांग म्हणजे या ठिकाणी पश्चिम घाटामध्ये विचारलं असेल. चला, यस, ट्रेनिंग पिरियड विचारले गेलेत बघा, ट्रेनिंग पिरियड कुणा कुणाचे, तर लक्षात ठेवा तुम्हाला सीडीपीओ काय करायचं, सीडीपीओ, त्याच्यानंतर मुख्य सेविका, सेविका आणि मदतनीस यांचे ट्रेनिंग पिरियड तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा बेटी बचाव बेटी पढाओ चे या ठिकाणी ब्रीद वाक्य, ठीक आहे, ब्रीद वाक्य विचारले गेलेले, म्हणजे याच्यामध्ये डिटेल डिटेल पुढे पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, दमनगंगा आणि तेरेखोलच्या संदर्भ, बर बर, ठीक आहे. आग लावणे वाक्प्रचार होता, आग लावणे वाक्प्रचार, यस, ठीक आहे. geography येत आहे, geography येत आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत, हा असेल हा असेल, geography असणारा प्रश्न आहे. इतिहासामध्ये प्राचीनकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्राचीनकडे बघा Pattern कसा चेंज होत चाललाय, थोडासा टफ लेवलचा पेपर होत चाललेला आहे. ठीक आहे, यस, प्रवरा नदीवरती प्रश्न आहे, अगदी बरोबर, प्रवरा नदी. ठीक आहे, मग प्रवरा नदीवरती का प्रश्न विचारलाय तर मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, मॅरेथॉन मध्ये सांगितलं होतं की या प्रवरा नदीवरती एक धरण आहे, भंडारदरा धरण. त्या भंडारदरा धरणाचं जे जलाशय आहे त्या जलाशयाचं नाव बदललेलं आहे बघा, आणि तो current affairs रिलेटेड असल्या कारणानं त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, चला भिक्षा कायद्यावरती सेकंड शिफ्टला प्रश्न होता बघा. ठीक आहे, भिक्षा कायद्यावरती काय होता रे? नाही जाईल ना अजून काही हे नाही, मी तुम्हाला काय सांगतोय की Pattern चेंज होतोय, फक्त तुम्हाला तयारी त्या पद्धतीने करून जायचं आहे. ठीक आहे, प्रवरा नदीवरती, प्रवरा नदी कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, मग सांगा बरं या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात आहे, तर अहिल्यानगर त्याचं योग्य पद्धतीने उत्तर येणार आहे. ठीक आहे, यस, अगदी बरोबर आहे, कारण मी अगोदरच म्हटलं होतं टफ लेवल होत जाणार आहे पेपर, तो तो एक शिफ्ट थोडी सॉफ्ट असणार आहे, म्हणजे तीन शिफ्ट जर असल्या, उद्या सुद्धा बघा, उद्या सुद्धा जर बघितलं तर तीन पैकी एक शिफ्ट ही सोपी असेल, दोन शिफ्ट या कदाचित अवघड जाऊ शकतात. हे सुद्धा तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचंय. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, त्याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, चला अगदी बरोबर आहे. यस, विंडोज वरती या ठिकाणी म्हणजे कॉम्प्युटरमध्ये जे काही प्रश्न आहेत ते विंडोज या ओएस वरती तुम्हाला प्रश्न येताना पाहायला मिळतात. ठीक आहे, स्थितीस्थापना विरुद्धार्थी शब्द विचारला गेलाय. बर, स्थितीस्थापना विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी विचारला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, चला यस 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 अगदी बरोबर आहे. पहिली शिफ्ट थोडीशी सोपी, नंतर थर्ड आणि ज्या सेकंड आणि थर्ड ज्या आहेत त्या थोड्याशा टफ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. चालेल, चला थीम विचारली होती, कशाची थीम विचारली होती रे, कोणत्या दिनाची थीम? यस, नगरपालिका कलम, नगरपालिका कलम. ठीक आहे, नगरपालिका कलम आजच्या सेशनच्या माध्यमातून या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये म्हणजे मनपा, याच्यामध्ये नगरपालिकामध्ये काय काय येतं, मनपा. ठीक आहे, नगर पंचायत आणि नगर परिषद यांच्या संदर्भामध्ये तरतुदी भारतीय राज्यघटनेमध्ये चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती बघा, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती याच्यावरती प्रश्न कदाचित तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, यस, परिवीक्षा प्रशिक्षण कालावधी या ठिकाणी विचारला गेलेला आहे, तो तुम्हाला सांगतो. चालेल, अगदी बरोबर आहे, दोनशे त्रेचाळीस एफ टी अगदी बरोबर आहे, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे त्र्याण्णव याच्यावरती प्रश्न आलेले आहेत, तुम्हाला सांगतो ते संध्याकाळी. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येतील असे हे महत्वाचे, हे डिटेलमध्ये प्रत्येक योजना जी आतापर्यंत विचारली गेलेली आहे थोडीशी की डिटेलमध्ये जाऊनच आपल्याला बघावी लागणार आहे. ठीक आहे, ओके, हा बालसंगोपन योजना बघा या ठिकाणी जर बघितलं तर शुभमंगल म्हणजे कोणते कोणते तरी इथं सांगितल्याप्रमाणे बघा इथं शुभमंगल सामूहिक विवाह योजना दोन प्रश्न, नवसंजीवनी योजना दोन प्रश्न, बालसंगोपन योजना दोन प्रश्न, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, चला चालेल, चला यस, पाळणा घर योजना सुद्धा होती, बालसंगोपन योजना, नवसंजीवनी योजना. येस येस मी कालच्या सेशनमध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा या ठिकाणी मंदिर प्रवेश सत्याग्रह हा विचारला गेलेला आहे. तुम्हाला मंदिर प्रवेश सत्याग्रह जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला विचारले जाऊ शकतात. याच्या पुढे चौदार तळ्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो बरं का, लक्षात ठेवा. चौदार तळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या ठिकाणी सत्याग्रह केले त्या सत्याग्रहाच्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती बघून जायची आहे. ठीक आहे, परीक्षार्थी म्हणून आता तर उलट तुमचा कॉन्फिडन्स असला पाहिजे. तुमची ज्यांचे इथून पुढे शिफ्ट आहेत त्यांनी उलट काय केलं पाहिजे तर व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी कॉन्फिडंटली समोर जायचंय, कारण तुम्हाला प्रश्न जवळपास ट्रेंड माहीत झालाय, त्याच्यामुळे तुम्हाला काय करता येईल त्याची माहिती या ठिकाणी ठेवता येणार आहे. ठीक आहे, चला येस, रेल्वे प्रॉफिट बोर्डमास बॉडमास याच्यावरती या ठिकाणी काय केलं जातोय प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, हा सॅम बालकांवरती प्रश्न तुम्हाला काल सांगितलं होतं, सॅम बालके, सॅम प्रकारची बालके, एस ए एम, सॅम म्हणजे काय रे, सेव्हिअर अक्यूट मालन्यूट्रिशन ही या ठिकाणी याच्यावरती म्हणजे कुपोषणावरती प्रश्न विचारलाय. इथून पुढे तुम्हाला याच्या प्रथिन ऊर्जा कुपोषण जे आहे म्हणजे क्वाशिऑर्कर आणि मॅरास्मिस याच्यावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकणार आहे. ठीक आहे, चला प्रश्न असं कोणीही करू नका की पेपर देणार नाही, असं कोणीही करू नका की पेपर देणार नाही, पेपर सगळ्यांनी द्या, पेपर व्यवस्थित पद्धतीने काय रे तर तुमची तयारी झालेली आहे. ठीक आहे, चला उत्कर्ष टीमच्या अगदी व्यवस्थित पद्धतीने जर पूर्ण लेक्चर केलेले असतील तर तुम्हाला पेपर अवघड जाणार नाही, त्यामुळे कोणीही असं करू नका की पेपर द्यायचा नाहीये. चालेल, पेपर द्यायचा सगळ्यांनी, एवढी या ठिकाणी विनंती करतो कळकळीची. ठीक आहे, चला जीके सगळ्यांनाच हार्ड जातं कारण त्याचा आवाका येत नाही, लक्षात घ्या जीके हा हार्डच जाणार आहे. फक्त ट्रेंड नुसार काय करायचंय तर आता चौदार तळे सत्याग्रहावरती प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, हे सुद्धा तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, दूर असू द्या ना, चला चलो ठीक आहे, चला मग अशा प्रकारे या ठिकाणी हे प्रश्न प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. आणि <laughs> चला ठीक आहे, चला मग बघा उद्यासाठी काय करायचंय माहितीये का, तर या योजना ज्या कालचं सेशन डिटेलमध्ये बघा, काल रात्री जे सेशन डिटेलमध्ये बघायचंय त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातीलच, शंभर टक्के प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. येस, खूप फायदा झाला, उद्या सुद्धा होणार आहे. ठीक आहे, नव्हती घेतली because माझे combine चे व्हिडिओज पाहते तुमचे, खूप सोपा गेला मला. ओके, combine च्या व्हिडिओच्या मुळे या ठिकाणी पेपर सोपा गेलेला आहे, geography चे प्रश्न. ओके ठीक आहे, चला ठीक आहे. रेल्वे रेल्वे लक्षात ठेवा, शॉर्टकट की कॉम्प्युटरमध्ये शॉर्टकट की वरती आपण स्पेशल लेक्चर घेतलेले ते डिटेलमध्ये आहे. ठीक आहे, शॉर्टकट कीज वरती स्पेशल लेक्चर घेतलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकेल. उद्याच्या शिफ्टमध्ये डेफिनेटली प्रश्न असणार आहे, ते व्यवस्थित पद्धतीने बघून जायचंय. ठीक आहे, चला मॅथ्सचे क्वेश्चन थोडे वाढलेले आहेत, पॅटर्न चेंज झालाय म्हणजे काय, मॅथ्सचे क्वेश्चनचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे. वीस पैकी अगोदर कसं होतं तर या ठिकाणी बारा ते तेरा प्रश्न या ठिकाणी रिझनिंग असायचे आणि जवळपास सात ते आठ प्रश्न या ठिकाणी मॅथ वरती होते. तर आता काय झालंय तर थोडेसे या ठिकाणी दहा पर्यंत प्रश्न रिझनिंग आणि जवळपास दहा प्रश्न या ठिकाणी मॅथ वरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, चला येस, कालच्या लेक्चरचा डेफिनेटली फायदा झालेला आहे. आज रात्री जीकेचं लेक्चर असणार आहे. ठीक आहे, जीकेचं लेक्चर असणार आहे. आजच्या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला बरेच प्रश्न कव्हर करून दिले जातील. ठीक आहे, चला चालेल. हो, रात्री घेणार आहे. रात्री या ठिकाणी जर बघितलं तर रात्री दहा वाजता सेशन आहे. ठीक आहे, रात्री दहा वाजता आपण सेशन घेणार आहोत. चालेल, चला येस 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 घेणारच आहे, घेणारच आहे रात्री दहा वाजता. चालेल, चला उद्यासाठी ते सांगितलं की मागचं लेक्चर एकदा व्यवस्थित पद्धतीने जे काल घेतलेले ते व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. आजचं जे सेशन होणार आहे ते व्यवस्थित पद्धतीनं बघून घ्यायचंय, त्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ठीक आहे, चला हो उद्या घेणार आजचं सेशन. येस, नफा तोटावरती प्रश्न आहेत, अगदी बरोबर आहे, कारण मॅथमध्ये प्रश्न वाढत आहेत. रेल्वे, नफा तोटा, गुणोत्तर प्रमाण हे महत्वाचे टॉपिक आपल्याला मॅथ मध्ये विचारले जात आहेत. ठीक आहे, चला हा ट्रेनिंग पिरियड सांगतो आज लेक्चर मध्ये. ठीक आहे, चला चला थांबूया सर. कालच्या क्लास चार पाच प्रश्न आले. येस येस, कालच्या क्लासमधून चार पाच जास्त प्रश्न, जवळपास सात प्रश्न आलेले तुम्हाला पाहायला मिळते त्याच्यामधून. ठीक आहे, खूप जास्त फायदा झाला. Thank you, thank you so much. ठीक आहे, ऐंशी प्लस केलेत म्हणजे अगदी सेफ आहात तुम्ही. सगळ्यांनी काय करायचं माहितीये का, ऐंशी प्लस मिनिमम ऐंशी या ठिकाणी सॉल्व्ह झाले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ठीक आहे, चला चालेल, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. थांबूया आपण. तुमच्या क्लासचा खूप फायदा झाला. Thank you, thank you madam, thank you madam. ठीक आहे, चला, all the best all of you. उद्याच्या पेपरसाठी ऑल the best. दहा वाजता भेटूया आपण प्रश्नांच्या माध्यमातून. जी के आणि current affairs, आयसीडीएस काही प्रश्न आपण त्या ठिकाणी घेणार आहोतच. चालेल, चला.